नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 5 ते 8 नोव्हेंबर दरम्यान मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या नुकसानीचं आकलन करण्यासाठी दौऱ्यावर असणार आहेत. या दौऱ्यात ते थेट शेतकऱ्यांशी संवाद साधून दिवाळीपूर्वी जाहीर झालेल्या मदतीचे वितरण झालं आहे की नाही याची पाहणी करतील. उद्धव ठाकरे म्हणाले की ते मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. आता संपूर्ण डेटा सरकारकडे असल्यामुळे शेतकऱ्यांना आवश्यक ते पॅकेज सरकारकडून दिले जाऊ शकतं. त्यांनी शेतकऱ्यांना पूर्वी दिलेल्या आश्वासनांचीही पडताळणी करणार आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की प्रत्येक हेक्टरसाठी 50,000 रुपये देण्यात यावेत. तसेच खरडून गेलेल्या जमिनीसाठी पॅकेज, कर्जमुक्ती आणि इतर मदतीची स्थिती देखील यावेळी तपासली जाईल. उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की दिवाळीपूर्वी 3 लाख रुपये पॅकेजपैकी 1 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील.
मी तर 5 तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे. इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील, शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे. जे पोकळ आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील, काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केलेत असं म्हणतात, तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे, मिळाले असतील तर आनंद आहे. नुसतं काहीतरी आगपाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाहीये, पण ते मिळाले पाहिजेत.
समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी वंदे मातरम न गाण्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानामुळे मोठा वाद निर्माण झालाय. आम्हाला देशातून बाहेर काढा, पण खरा मुसलमान कधीच वंदे मातरम गाणार नाही. मी वंदे मातरमचा सन्मान करतो, मात्र माझा धर्म मला वंदे मातरम म्हणण्याची परवानगी देत नाही. मग कारवाई करा किंवा जेलमध्ये टाका, असे वादग्रस्त विधान समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनी केलंय. यावरून मोठा वाद पेटलाय. त्यातच आता भाजप नेते आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी अबू आझमी यांच्या विधानावर जोरदार टीका केली आहे. जर कुराण वाचण्याची सक्ती केली जात असेल तर त्यांनी पाकिस्तानात जावे, असा इशारा मंगलप्रभात लोढा यांनी दिलाय.
माँ को सेवा करेंगे तो उनके पैरों के नीचे स्वर्ग है, लेकिन माँ का सजदा नहीं किया जाता। सजदा या नमन, किसी के आगे झुकना, वो सिर्फ अल्लाह के आगे। अगर किसी हिंदू धर्म के साथ ये कहा जाए कि आप आइए, आपको कुरान पढ़ना है या आपको अल्लाह अकबर कहना है, मैं समझता हूँ ये गलत होगा, क्योंकि उनका अपना धर्म अलग है। इसी तरह से मुस्लिम धर्म में मुस्लिम धर्म की जो आस्था है, उस आस्था का ध्यान रखना चाहिए।
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील त्यांच्या एका वक्तव्यामुळे पक्ष आणि महिला आयोग बदनाम झाल्याचा आरोप होतोय. त्याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या एका गटासह ठाकरे गट आणि रुपाली पाटील ठोंबरे यांनी पुण्यात तीव्र आंदोलन केलंय. पुण्यातील गुडलक चौक आणि रुपाली चाकणकर यांच्या धायरी इथल्या कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे भात, मका आणि सोयाबीनसह अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातील उपजीविकेचे स्रोत धोक्यात आलंय. शेतकऱ्यांच्या आरोपानुसार प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे अद्याप केले जात नाही, ज्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलेत. शेतकऱ्यांनी चेतावणी दिली आहे की जर प्रशासनाने तातडीने पंचनामे करून मदत केली नाही तर ते रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत. पालघर इथल्या कैलासवासी गोविंदराव दादोबा ठाकूर सभागृहात शनिवारी 25 नोव्हेंबर 2025ला मराठी वाचू समिती पालघर आयोजित मराठी कारण परिषद पार पडली. या परिषदेला प्रमुख वक्ते म्हणून माननीय डॉक्टर दीपक पवार, निमंत्रक शालेय शिक्षण अभ्यास समिती, सुप्रसिद्ध अभिनेत्री माननीय चिन्मयी सुमित, शिक्षण अभ्यासक माननीय गिरीश सामंत तसेच समितीचे समन्वयक माननीय जितेंद्र राऊळ, माननीय रमाकांत पाटील आणि माननीय सुशील शेजुळे उपस्थित होते. परिषदेतील प्रमुख विषय मराठी भाषा आणि भविष्यातील तिने भोगू शकणाऱ्या आव्हानांबाबत होता. उपस्थित वक्त्यांनी म्हटलंय की शासनाने महाराष्ट्रातील शालेय शिक्षणात इयत्ता पहिलीपासून हिंदी वा कोणत्याही तिसऱ्या भाषेची सक्ती केल्यास बालकांवर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच भविष्यात मराठी भाषेचे अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं. परिषदेत याबाबत मराठीप्रेमी नागरिकांच्या शंका आणि प्रश्नांना योग्य मांडणी करून उत्तर दिले गेले. या प्रसंगी वक्त्यांच्या उपस्थितीत तिसरी भाषा सक्तीविरोधात ठराव सुद्धा संमत करण्यात आलाय. परिषदेत पालघर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील शेकडो मराठी प्रेमी नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते. प्राचार्य संजय घरत यांच्या उत्कृष्ट सूत्रसंचालन आणि उपस्थितांच्या उत्तम प्रतिसादामुळे कार्यक्रमाला विशेष शोभा मिळाली.
झालंय काय की जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आमच्या हा धोका लक्षात आला की ह्या पद्धतीचं धोरण राबवलं जाईल, त्यावेळेला जेव्हा आम्ही सगळेजण एकत्र आलो, म्हणजे मराठी अभ्यास केंद्र च्या अखत्यारीत आम्ही ठरवलं की आपण हे केलं पाहिजे आणि ह्यावेळेला फक्त आपण एकट्याने त्याच्या विरुद्ध लढून काही होणार नाही, आपण सर्व राजकीय पक्ष किंवा बाकीचे समाजातले घटक यांना सुद्धा आपण आवाहन करावं की तुम्ही ह्या लढ्यामध्ये आमच्याबरोबर उतरा असं म्हणून, आणि त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. आम्ही एकतर ती प्रतिकात्मक होळी केली GRची, त्याच्यानंतर धरणं आंदोलन पण आम्ही ठरवलं होतं. तर त्यावेळेला असं झालं होतं की असं वाटलं की GR जाळला आणि त्याचा मागे घेतला GR असं म्हटल्यानंतर अगदी रविवारी मध्यरात्री, तर इतकं आपलं सरकार इतकं सक्षम आहे, इतकं पटापट काम करतंय, तर आता तर काय मग ते धरणं आंदोलन आता आपण काय रद्द करावं का असा विचार होता. पण आम्ही थांबलो, कारण नेहमीच किंतु परंतु काहीतरी असतो आणि त्याच आमच्या अपेक्षेला सार्थ ठरवत त्यांनी लगेच घोषणा केली की आम्ही एक तज्ज्ञांची आम्ही कमिटी नेमणार आहोत, समिती नेमणार आहोत आणि ती समिती याच्याबद्दल निर्णय घेईल.
मुंबईजवळील पालघरमध्ये सध्या खेळ आणि संस्कृतीचा अनोखा संगम पाहायला मिळतोय. इथे मैदानात फक्त खेळाडू नाही तर उत्साह, ऊर्जा आणि स्थानिक ओळखीचा सुगंधही पसरलेला आहे. आर्यन हायस्कूल मैदानावर सुरू आहे संसद खेळ महोत्सव 2025, जो 2 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबरपर्यंत खेळाडूंची प्रतिभा आणि परंपरा दोन्हीला एकत्र आणतोय. पालघर खेळ महोत्सवाचं उद्घाटन भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं. स्थानिक खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा, विधायक स्नेहा दुबे, हरिश्चंद्र भोये आणि जिल्ह्यातील अनेक आमदार, जनप्रतिनिधी आणि हजारो कार्यकर्ते मंचावर उपस्थित होते. पालघर जो आदिवासी बहुल जिल्हा आहे, इथे 37% लोकसंख्या आदिवासी समुदायाची आहे. म्हणूनच मंचावर फक्त खेळ नाही तर संस्कृतीची झलकही दिसली. परंपरागत वेशभूषा, लोकनृत्य आणि संगीताच्या तालावर पार पडले उद्घाटन कार्यक्रम. भाजप विधायक स्नेहा दुबे पंडित यांनी सांगितलं की या महोत्सवात जिल्ह्यातील प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी होते. ही फक्त स्पर्धा नाही तर नवीन प्रतिभा शोधण्याची आणि फिटनेस वाढवण्याची मोहीम आहे.
पालघर में सांसद खेल महोत्सव का आयोजन किया गया है और ये जो खेल महोत्सव ये लगभग 5 से 6 दिन चलेगा. हमारे साथ है बीजेपी विधायक स्नेहा दुबे जी. स्नेहा जी, खेलो इंडिया खेलो और फिट इंडिया के तत्वाधान में ये जो खेल महोत्सव का आयोजन किया गया उससे आप क्या बोलना चाहेंगे?
ये जो नरेंद्र मोदी जी के प्रेरणा से सांसद खेल महोत्सव का आयोजन किया गया है, पालघर लोकसभा में 6 लाख से ज़्यादा स्पर्धकों ने इसमें रजिस्ट्रेशन किया है, जो भारत में एक नंबर पे चल रहा है. मतलब पालघर लोकसभा में सबसे ज़्यादा स्पर्धकों ने रजिस्ट्रेशन किया है, ये बहुत ही खुशी की बात है. और पालघर जिला ये आदिवासी बहुल जिला है और ऐसे आदिवासी बहुल जिला में इतने बड़े पैमाने पे बच्चे और युवा अगर खेल के माध्यम से आगे आ रहे हैं तो वो बहुत ही सराहनीय बात है. मैं हमारे सांसद सम्माननीय हेमंत सवरा जी को बहुत बहुत बधाई देती हूँ और इन सभी आयोजन में जिनका जिनका सहकार्य मिला है उनको भी बहुत बहुत धन्यवाद देती हूँ.
खासकर जो खेलो इंडिया का जो आयोजन है वो स्कूल और कॉलेज के बच्चों को प्रोत्साहित देने के लिए और जो बुनियादी ढांचा है उसको सुधारने के लिए राष्ट्रीय स्तर पे जो है इसका आयोजन किया जाता है. तो यहाँ पर जो आयोजन हो रहा है, क्या उसमें स्कूल और कॉलेज दोनों के बच्चे यहाँ शामिल हैं?
सारे पालघर जिला के सारे स्कूल्स, फिर वो जिला परिषद के स्कूल होंगे या फिर प्राइवेट स्कूल्स होंगे, कॉलेजेस होंगे, सारे बच्चे इसमें शामिल है। सबको लेके हम आगे बढ़ रहे हैं।
पालघर जिला जो है इसमें 37% जनजातीय लोग यहाँ पे रहते हैं, आदिवासी इलाका है। तो क्या इसमें जो यहाँ पे जो है आदिवासी नृत्य में जो है यहाँ नृत्य हुआ और सांस्कृतिक परिधान का यहाँ पे आयोजन भी किया गया यहाँ पे, तो क्या आदिवासियों के लिए भी यहाँ पे खास तौर पर कुछ आयोजन किया गया है?
मैंने कहा कि हम सबको लेके चल रहे हैं, इसका मतलब जाति जाति में भेद ना करते हुए सभी लोगों को हम लोग साथ में लेके चल रहे हैं। इन 6 लाख विद्यार्थियों में आदिवासी बच्चे भी हैं, जनरल बच्चे भी हैं, ओबीसी है, आगरी है, कोली है, सभी लोग जो पालघर में रहते हैं वो सारे बच्चे इसमें हैं।
और क्या संदेश आप देना चाहेंगी खेलो इंडिया और फिट इंडिया के माध्यम से आम जनता को और जो युवा है उनको?
यहाँ जो आयोजन किया गया है उसमें सब लोग सम्मिलित हो, इसका फायदा बच्चों को होना चाहिए, आगे बढ़ने के लिए होना चाहिए, स्पोर्ट्स को एक करियर की तरह देखना चाहिए। और इसीलिए मैं सबको आह्वान करती हूँ कि यहाँ पे ज़्यादा से ज़्यादा संख्या में आके सम्मिलित हो। धन्यवाद।
तो कहीं ना कहीं जो खेल महोत्सव का आयोजन हुआ है और ये जो है फिट इंडिया और खेलो इंडिया के तत्वावधान में इसका आयोजन किया गया है और कहीं ना कहीं इसका उद्देश्य है कि जो युवा है, स्कूल और कॉलेज के जो बच्चे हैं, उन्हें खेल के जरिए आगे लाना और शारीरिक गतिविधि के जरिए जो है उनको फिट करना और लोगों को फिट करने के लिए प्रोत्साहित करना। तो कहीं ना कहीं जो ये खेल इंडिया का आयोजन है, इसके जरिए जो युवा प्रतिभा है उनकी खोज होगी और उसके जरिए जो है खेल के क्षेत्र में जो है देश आगे बढ़ेगा। कैमरामैन विजय के साथ अंजनी कुमार मिश्रा, Awaaz India, मुंबई.
प्रत्येक क्षेत्रामध्ये युवकांना एक वेगळ्या पद्धतीने प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून 2014 पासून आजपर्यंत या देशातील असणाऱ्या युवकांच्या हातामध्ये एक वेगळ्या पद्धतीने सामर्थ्य निर्माण करण्याचं झालं तर त्यांना स्किल, स्केल आणि स्पीड या तीनही मापदंडामध्ये ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ही तीनही मापदंड जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला वेगवेगळ्या पद्धतीने या युवकांना प्रोत्साहित करण्यासाठी देशाचे पंतप्रधान सातत्याने काम करतात. ते पंतप्रधान म्हणून देशातील असणारा प्रत्येक विद्यार्थी असेल, या विद्यार्थ्यांशी चर्चा करतात, विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. अभ्यासाचं असणारं टेन्शन लक्षात घेता
या चाकणकरनी काय खाल्लं?
विद्यार्थ्यांना ते घेऊ नये म्हणून एक पालक म्हणून, एक कुटुंब प्रमुख म्हणून या परीक्षांच्या काळामध्ये
या चाकणकरनी काय खाल्लं?
एकाच पक्षात काम करताय तरी देखील.
मी पुन्हा सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा.
त्यांच्याशी परीक्षा पे चर्चाच्या माध्यमातून त्यांचं मनोधैर्य वाढलं पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न करतात.
राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे, त्याला स्वायत्त आहे.
विद्यार्थी असेल
त्यांनी काय काम करायचं असतं आयोगाने?
किंवा त्यांचे पालक असतील,
महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे.
या दोघांशी पण संवाद साधणं आणि विद्यार्थ्याला एका चांगल्या वातावरणामध्ये, या युवकांना एका चांगल्या वातावरणामध्ये ठेवणं, त्या घरातील वातावरण
जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत, त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत.
हे चांगलं राहिलं पाहिजे, खेळीमेळीच्या वातावरणात राहिलं पाहिजे.
म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का?
या दृष्टिकोनातून प्रत्येक क्षेत्रामध्ये
तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची.
फक्त अभ्यासच नाही तर खेळ
त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही.
हे सुद्धा विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये किती महत्वाचे आहे.
आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर, त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता.
बाल्यावस्थेपासून आपण त्या विद्यार्थ्याला
ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे.
खेळाची आवड जर निर्माण केली तर तो येणाऱ्या काळामध्ये खेळामध्ये सुद्धा आपलं करिअर निर्माण करू शकतो.
तर तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही तिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं.
हा विश्वास आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या रूपाने संपूर्ण देशभरामध्ये निर्माण करण्यासाठी खेलो इंडिया सारखी
काय संदेश देणार आहोत आम्ही, काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीनी 3 दिवस जेवली नव्हती.
वेगळ्या योजनेच्या माध्यमातून प्रत्यक्षात त्या विद्यार्थ्यावरती, त्या खेळाडूवरती
आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीनी मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी आता चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं?
लक्ष ठेवण्याचं काम, त्याच्या गुणवत्ता अधिक बळकट करण्यासाठी काय करता येऊ शकतं,
काय उत्तर द्यायचं आम्ही, काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं?
त्याला कशा पद्धतीने मदत करता येऊ शकते, त्याच्या शालेय जीवनामध्ये
जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे.
असणाऱ्या या महत्वाच्या टप्प्यामध्ये त्याला सरकार म्हणून
कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं. यांना तपास अधिकारी आहेत, यांना पोलीस आहेत, यांना न्यायाधीश आहेत, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा दोष सरकारवर आला, आमच्या पक्षावर आला, आमच्या नेत्यांवर आला.
स्कॉलरशिप देता येऊ शकते का, या सगळ्या गोष्टीचा विचार अत्यंत बारकाईने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. क्रीडा अधिकारी माननीय सुहासजी वनमाने साहेबांचा मी विशेष आभार व्यक्त करेन.
परंतु मी तिथे जाऊन सांगितलं, तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे, आयोगाच्या मताशी सहमत नाही.
त्यांच्या माध्यमातून शासकीय पातळीवर क्रीडा संघटनाच्या माध्यमातून, क्रीडा शिक्षकांच्या माध्यमातून अतिशय नियोजनबद्ध असं एक रचना केली गेली.
त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी जावा जावा जरी असल्या, जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही.
पालघर जिल्ह्यामध्ये रत्ना रेसकोर असतील, प्रतिभाताई पाटील असतील यांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या टीम तयार झाल्या आणि 2 महिन्यामध्ये हा आपण 6 लाख 23,000चा आकडा इथे आपण एक रचू शकलो. मी क्रीडा संघटना, क्रीडा शिक्षक यांचे विशेष आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये मुख्य क्रीडा अधिकारी सुहाजी वनमान साहेब असतील, त्याचबरोबर ठाकूर सर असतील, आशिष सर असतील, आमचे सहकारी गिरीश आखडे असतील, यांच्या माध्यमातून पण तरीसुद्धा प्रत्येक तालुक्यामध्ये एक वेगळी टीम तयार झाली. नंदनजी असतील, भावेजी, गौरव धोडी, सुरेश शाह, कुणाजी साळवे, अक्षय साळवे, अंकुर रावत, प्रणव म्हात्रे, ब्रिजेंद्र सिंग, विनीत तिवारी अशा अनेक कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या टीम तयार केल्या आणि मी त्यांचा खरोखरच खूप आभार व्यक्त करतो की अतिशय चांगलं एक नियोजनबद्ध असा आपण एक सांसद खेळ महोत्सवाचा एक उपक्रम राबवण्यात आज एक प्रथम दर्शनी यशस्वी झालेलो आहे. परंतु हा डोलारा उभा करताना साधं सोपं मोठा वाटा उचलला आणि हा कार्यक्रम आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आज या क्रीडा महोत्सवामध्ये 10 प्रकारचे खेळ आपण खेळणार आहोत. 5 दिवसात 10 प्रकारचे खेळ आणि साधारणतः 25,000 खेळाडू प्रत्यक्ष या कार्यक्रमात, या उपक्रमात सहभागी होणार आहेत. आणि त्यामुळे फक्त क्रीडा महोत्सव नाही तर बरेचसे खेळ असे होते की ज्यांना एका छताखाली आणणं गरजेचं होतं. आणि विशेष आनंद वाटतोय की कबड्डी असेल, लंगडी असेल, खो खो असेल, मॅरेथॉन असेल, वैयक्तिक स्पर्धा असतील, योगासन असेल, मॅरेथॉन असेल, बॅडमिंटन स्पर्धा असतील, त्या सगळ्यांना एका छताखाली आणणं, एका छताखाली खेळवणं हे मोठं चॅलेंज होतं. पण तरीसुद्धा मी या क्रीडा संघटनांचे, क्रीडापटूंचे, शिक्षकांचे आणि या सर्व सहकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हे चॅलेंज, हे शिवधनुष्य एक हाती पेललं आणि अशा तऱ्हेने ही सांसद खेळ महोत्सव निर्मिती झाली.
तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.